नमस्कार, तुम्ही बघता ते the media times dot live. आता मी एस I boating club Hadshi लेककडे, जे पुण्यापासून तीस किलोमीटर आणि लोणावळापासून पंचवीस किलोमीटर आहे. तर आपण आता बोलणार आहे अंकुशशी. तर दादा.
अ, आपल्या बोटिंग क्लबचं नाव आहे साई गणेश बोटिंग क्लब. आपण अ, हडशी येथे आहे, हडशी लेकमध्ये. तर आपल्या व्यवसायाची सुरुवात केली आपण दोन हजार सोळापासून, आता आठ वर्ष झाली त्याला. आपल्याकडे चार प्रकारच्या बोट आहेत: paddle boat, motor boat, kayaking आणि जेट स्की. तर अफोर्डेबल प्राईसमध्ये आपण अ, कमीत कमी दरामध्ये उपलब्ध करून देतो. फॅमिली, कपल किंवा सोलो ट्रिपसाठी पण अ, छान व्यवस्था आहे. पुणे आणि मुंबईकडून जास्त कस्टमर आपल्याकडे येतात. त्याचप्रमाणे मुळशीमध्ये हे एकमेव ठिकाण आहे की बोटिंग इथे खूप जास्त प्रमाणात चालते आणि शनिवार रविवार खूप जास्त प्रमाणात गर्दी असते आपल्याकडे. ऑल सीझनमध्ये आपण अवेलेबल करून देतो आणि ऑल टाईम चालू असतं आपली बोटिंग क्लब.
आता दादा, आता तुम्ही माहिती दिली तुमच्या बोटिंग विषयी, तर अ, जे लोक येणार, कॉन्टॅक्ट नंबर वगैरे काय देऊ शकतात का तुम्ही?
हो, आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे double nine six zero double two double one double eight किंवा ईमेल करू शकता Sai Ganesh boating club at the rate Gmail dot com.
तर इथं डिस्प्लेवर तुम्हाला नंबर डिस्प्ले होणार. तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही या, बुकिंग करा आणि एवढा चांगला व्ह्यू तुम्हाला दिसायला भेटेल आणि नक्की एन्जॉय करा. धन्यवाद. मीडिया टाइम्स डॉट लाईव्ह से मैं सुमित सिंह.